नव्वद वर्षाची दैदिप्यमान कारकीर्द श्रीमती आसराबाई दहातोंडे यांचे सहस्र चंद्रदर्शन श्रीमती आसराबाई सदाशिव दहातोंडे यांनी आज वयाची नव्वद वर्ष पूर्ण केली असून मुले व कुटुंबीय यांनी आज त्यांचा सहस्र चंद्रदर्शन सोहळा मोठा उत्साह साजरा केला श्रीमती आसराबाई यांचा खूप मोठ्या कुटुंबात जन्म झाला होता सन एकोणीशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली त्यांनी नवी शिक्षण पूर्ण केले अतिशय हुशार व्यक्तिमत त्यांनी काही दिवस शिक्षिका म्हणून नोकरी देखील केली मात्र विवाहानंतर एकत्रित कुटुंब पद्धतीमुळे त्यांना नोकरी करता आली नाही स्वतःचा संसार व मुले यामध्येच त्यांनी स्वतःला वाहून घेतले सासरी जवळजवळ शंभर एकर जमीन शेतकरी कुटुंब व या कुटुंबाचा भार त्यांनी पती सदाशिव समवेत स्वतःच्या खांद्यावर घेतला त्यांनी स्वतःचे जीवन परिवार पती व मुलांना समर्पित केले त्यांचा तीन मुली व एक मुलगा व पती असा तुमदार परिवार त्यांनी त्यांना घडविण्यासाठी स्वतःचे आयुष्य वाहून घेतले त्यांना अत्यंत सक्षम बनविले त्यातच त्यांची मुलगी कुमारी सुनंदा ही जन्मतात काही का करू शकणार नाही असे बोलत होते। परंतु मुलीच्या आसराबाई व सदाशिवराव यांनी खसून न जाता तिला त्यातून बरे करण्याचा जणू त्यांनी चंग बांधला होता आई वडिलांनी तिच्या या आजारावर मात करत तिला जीवनदान देऊन सक्षम बनविले तिचे शिक्षण पूर्ण केले विशेष म्हणजे सुनंदा ही सामाजिक कार्याचे शिक्षण देऊन तिला समाजामध्ये सन्मानाने उभे केले कुमारी सुनंदा हिने राहुरी नगर परिषदेत नोकरी केली या कालावधीत त्यांनी एकूण चार हजार महिलांना आर्थिक सक्षम केले या कामामुळे त्यांनी आपल्या आई वडिलांनी दिलेल्या जीवनदानाने हजारो महिलांचे जीवन सुखी केले कुमारी सुनंदा हिने पुढे आपल्या भावाच्या पाठिंब्याने नेवासामधील चांदा गावच्या सरपंचपदी विराजमान झाल्या सरपंच झाल्यानंतर त्यांनी आपल्या आई वडील भाऊ व गावकऱ्यांचा विश्वास सार्थ ठरत त्यांनी आपल्या कार्याचा असा ठसा उम त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत गावासाठी चार कोटीपेक्षा अधिक रकमेची कामे केली कुमारी सुनंदा हिने आपल्या कार्याचा ठसा उमटवीत जवळपास नव्वद पुरस्कार मिळविले त्यामध्ये राज्यस्तरीय दहा व इतर कार्यासाठी शासकीय कार्या व सामाजिक व व आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार मिळालेला आहे आपले जीवन सार्थ ठरविले मुलगा संभाजीराव याचा देखील कार्यात मोठा सहभाग असतो ते देखील भारतीय मराठा महासंघाच्या राज्याचे सचिव पदी काम करत असून त्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील काम केलेले आहे श्रीमती आसराबाई यांनी आपली मुलं अर्थाने सार्थक ठरविले आहे संपादक आमिन शेख अहिल्यानगर किती वर्ष झाले नव्वद वर्ष पूर्ण वर काय तुमच्या जीवनातले काय अनुभव आहे आता अनुभव कसले सांगते मी आता पुरुष माणसाच जास्त त्यावेळेस ते होत आणि शिक्षक मी झाले नवी पास होऊन मुलं मुलीला शिकवायला लागले छोटे छोटे बाज तो मालक म्हणजे आमच्या घराण्यातल्या बायका बाहेर जात नाहीत मग शिक्षक म्हणून काम करायचं नाही सोडून दिलं मग नाही तर मी दुसरी तिसरीची मुलं शिकवली त्यांनी नाही जर केलं मग मी आपली इकडं चुकून घेतली असत आपल्या शेतीमध्ये सगळीकड कुटुंब मोठं चार दीर सासू सासरे दोन गडी जेवून मला बी चार मुलं तीन मुलीने एक मुलगा संभाजीराजे राहतून तुमचा आणि तुमच्या मुलाचा वाढदिवस एकाच दिवशी काय वाटतं कसं वाटतं कसं झालं तारखेवर येत काय मला कळतच नाही कस तारखेवर चालू असेल ना ते आता कसं साजरा करता तुम्ही काय वाटतं तुम्ही एकमेकाला आता ते येत आहे ना सकाळ संध्याकाळ पण असं ते लांब येत ना तिकडे पुण्यामध्ये पुण्यात कधी वर आता मध्ये आम्ही संगमनेरला मुलाखत देऊन आलो बोलून होते आता जिद्द कशी जीवनाची जेकरांनी तुमचं स्वप्न साकार केलं केलं <सथ> मुलांनी मुला पण मुलाने पण मुला प्राईम रिपोर्ट झाला मला वाटायचं असं शिक्षक मोठे कोणती नोकरी करा पण प्राईम रिपोर्ट झाल्यानंतर मी ना आजूबाजूला काही म्हटलं नाही सगळं दाद आहे याच्यामध्ये शरीराने खातं चांगलं असतं म्हणजे सगळ्यामध्ये माणसात बसणं उठणं माहिती होणं सगळं असतं असतं की नाही आणि शिक्षकी पेक्षा असं असतो घर आणि शाळा घर आणि शाळा याच्यापेक्षा जास्त नसतं ते मी सोडत नाहीत काय नाही काय आता सगळं झालं म्हणाला त्या काळात मी सोडत नव्हते असं आता पूर्ण स्वातंत्र्य सगळीकट झालं मुलं मुलींना हे फार चांगलं झालं माझे मुलीच्या बाबतीत काय सांगू शकता त्यांना कुमारी त्यांनी पूर्ण आयुष्य कुमारी तो घातलं आणि त्यांनी सरपंच पद भूषवलं आणि पुरस्कार त्यांनी घेतले चार घेतले आता मुलीच्या बाबतीत मुलाच्या बाबतीत सांगितलं पण मुलीच्या बाबतीत काही सांग मुलीच्या बाबतीत सांगते की लहानपणी मुली असताना तिला एवढं चालता दम लागायचं कसं काय करायचं सगळे बाहेर शिक्षणाला नेऊन सोडायचं घरातलं कुटुंब मोठं हो कोणी सोडतं को नाही पण मी बरोबर करून करून हाताखाली देऊन शिक्षण पूर्ण केलं सगळं पूर्ण केलं आणि तिचं ऑपरेशन माझ्या एम टीवर म्हणलं मला गाडी द्या फक्त ती करची आमची मला तिला घेऊन ती तपासण्या करून आली दोन आंध्र प्रदेशात पुट्टपर तिला मग मुलाने गाडी दिली मग आम्ही लगेच तिथं जाऊन ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन केल्यानंतर ते ओके झालं शिक्षणही झालं तिचं नोकरी बी झाली आणि सगळंच सगळं झालं मला कस वाटत चांगलं वाटत गावगाड्या खूप चांगलं चवी सारखंच वाटतं मला मुली सारख मुली मुलीनं त्याच्या पेक्षा जास्त केलं झाला त्याच्यापेक्षा जास्त केलं तिनं मध्ये मध्ये खूप गावामध्ये सगळ्या असं कोणी सास मुली आमकं तमक असं काही असलं की बरोबर मी सांगायची तिला तिथं गेल्यावर तुला बोलवलं तू असं बोलत जा पण आमच्या काळात नोकरी करू देत नसेल भाय आम्हाला मी अकरा दिवस मुलं शिकवले पण नाही करू दिले मला मग वडील वाईट वाटलं वडील माझे एक वर्ष नाही आले मला भेटायला आले काय करतात पण आता माझ्या समाधानाने बघा ना पुढं मुली काय मुलं काय काही मुलांनी का का व्यवस्थित होऊन राहिले सगळं आता काय म्हणते गेलं व्यस्त नाही पण समानानं मानून सगळं अकरा दिवसाची शाळा केली नव्वद वर्ष पूर्ण झाली तर काय वाटतं तुम्हाला का काय के केलं पाहिजे आता नवीन फॉरेजने आता नवीन मुलांना काय संदेश द्याय द्यायचा ना असं आहे बरं का माणसाने बेस्ट मी नाही व्हायचं हां आणि शिक्षण जेवढं होईल आपल्या परिस्थितीचं मानाने तेवढं होऊन कुठं तरी चान आणायची होईल ना त्याची दास धरायची नाही भैया आणि शिक्षण करून ती नोकरी करायची काही घरचं काही हे करून प्रपंच हाणण्याटका चालू राहतो बघ तसं नुसतं मी असं करेन मी असं म्हणून जमत नसतं सगळं घरा डोक्यात येतं ते काही उपयोग होत नाही बाबा तसं मी एवढी निवडी गेली भैया तर तिला धरावं लागत होत पण मी कसे कसं रिटीत नेलं मग पुढं केलं दवाखाना सुरू केलं इथली मुलांना बाकीच्यांनी सगळं व्यवस्थित केलं पाहिजे असं सगळ्यांनी इतिहास मात्र लोक म्हणायचे शिक्षक लोक पण काही असे होते शिक्षिका असे होते दम लागतो तिला कशा शाळेला तुम्ही शिकवा ते ऐकाल तुम्हाला काही माझी हे नाही कोणत्या गोष्टीची जसं तुम्ही पण ती शिकवलं ना जे हुशार विद्यार्थी होते ते माग पडले आणि तीन सतत पहिले नंबर आले काय सांगता म्हणलं असं नाही का मग परमेश्वराची कृपास ती तिथंच मुलगा मुलगी मग माझं मला आता आत्ता संगमनेला मुलखत झाली बाबू तिच्याबरोबर मलाही आता पण त्यांनी आदर्श मात आदर्श मात आदर्श माता हां तुमचं वय नव्वद पूर्ण झालं बरं का परंतु आता मला एक सांगा त्यावेळी व्यवस्था कशी होती समाजात कशी राहायचं कसं कसं मला शाळेत न काढून घेतलं नवी म्हणजे चांगले नव्हते पाटील घालण्यात होते पण पाटील घालण्यात मला दिल न आम्हाला बाहेर निघायचं पण काही माणसं असे होते विचित्र की काय शिकवायचं काय करायचं कुठं जायचं विचकून तिचकून पिऊन बोलत चालायचे कस तरी वाटायचं मला भैया पण माझी समाजव्यवस्था तशी होती तरी तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या उच्च पदावर नेलो व्यवस्था होती काहीची तशी काही बेकार काम होतं माझ्याबरोबरच्या दोन बहिणींना नाही शिकून दिलं सोनईमध्ये आणि पोलीस सेक्रेटरी असे पण नाही पुढे जाऊ ना दे किती कगाराने केले रडल्या अगल्या पण नाही ना नोकरी करून दे माझ्या चुल चुल मुलं मुली आम्ही बरोबरच शाळेत होतो मग नंतर चांगलं वाटायला लागलं मग माझ्याकडे यायला लागले मला म्हणायला तुम्ही खूप मोठी कामगिरी केली म्हणून आता त्यातले बरेच आहे एक दोन गेले सगळे ठीक आहे चला चांगली गोष्ट आहे तुम्हाला पुन्हा वाढदिवसाच्या तुम्ही इच्छा तुम्ही मुलगा मुलगी एक समान म्हणून तुम्ही त्यांना आतापर्यंत तुम्ही भाई भैयाप्रमाणेच धरलं भैयाची खूप छान वाटले तुम्ही तुम्हाला ते होणार आला तिथे काळजी घ्या आ, मी सर्वांना नमस्कार करते आणि ज्यांच्यामुळं मला आज जीवनाला कलाटणी मिळाली त्यांच्यामुळं समाजामध्ये मला सन्मानानं उभं राहता आलं असे माझी आई आणि माझे बंधू संभाजीराजे या दोघांचा दोघांचाही वाढदिवस एक जूनला असतो आणि या दोघांनाही माझ्याकडनं भरभरून शुभेच्छा माझंही उर्वरित आयुष्य त्यांना लाभावं हीच एक सदिच्छा आणि तुम्ही म्हटलं की दोन तीन आपण मुलाखती घेतल्या परंतु त्याच्या मुलाखतीमध्ये आपण जे वर्किंग केलं जे काम केलं ते पूर्ण समाजात मुख काम होतं आणि आपण जवळजवळ चार हजार महिलांना आर्थिक सक्षम केलं आणि तोच स्रोत तोच ध्येय घेऊन बंधूंनी मला चांदागावचं सरपंचपदाचा मान देऊन तिथं मला सरपंचपदापर्यंत नेलं आणि अडीच वर्ष मला काम करण्याची संधी त्यांच्याकडनं मला मिळाली या संधीचं सोनं मी खूप चांगल्या प्रकारे केलं आणि जेवढं आपल्याला चांगलं काम करता येईल त्या पद्धतीनं मी ते केलं याच्यामध्ये आईचं तर मार्गदर्शन होतंच आणि म्हणतात ना की आपल्यापेक्षा आपली पुढची पिढी ही कर्तृत्ववान आणि बुद्धिमान असावी असं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं तेच माझे दोन्ही बाचे अजिंक्य आणि वैभव यांनी पण मला खूप छान असं मार्गदर्शन केलं कारण आपलं कधी एक स्वप्न असतं की आपली पुढची पिढी आपल्यापेक्षा तर या म्हणजे सुशील असावीच परंतु ती सुंदर आणि त्यांचे विचार आणि संस्कारही सुंदर असावेत असेच माझे भाचे होते आणि यामध्ये मी भरभरून असं काम का करू शकले की बंधूंनी मला तो निधी उपलब्ध करून दिला दलित वस्ती असो तांडा वस्ती असो आणि इतरही प्रकारचा निधी तर तो, तो इतकं सहज असा जी प्राप्त होत नाही आणि जो म्हणजे दरवर्षी येत असतो निधी तर त्याच्या प्रमाणामध्ये निधी जास्तच आणायचं काम बंधूंनी केलं आणि बोलता बोलता म्हणजे म्हणता म्हणता आपण न भूतो न भविष्यती आजरामर आम्ही म्हणजे आजरामर असं निधी इथं चांद्यामध्ये म्हणजे निधींचे कामं केले त्याच्यामध्ये सहा कोटीपर्यंतचे आम्ही मजल मारली की दोन ते अडीच वर्षामध्ये म्हणजे पूर्ण गाववाडी वस्तीत रस्ते जोड नद्या नाल्या पूर्ण असं भरीव काम कुठलंच असं मंदिर असो शाळा असो रोड असो तर हे काम पूर्ण केलं हे केवळ बंधू आणि आईंमुळं कारण दोघांचेही संस्कार मार्गदर्शन माझ्याबरोबर आहेत आणि ते सदैव राहतील आणि वडील गेल्यानंतर असं एक दुःख व्हायचं की आपण कोणाला तरी म्हणजे कोण आपल्या मागे राहील परंतु बंधूंनी ती माझी कमी पूर्ण केली की मागं ते सक्षमपणे उभं राहून आज एका बहिणीला आपल्याला त्यांनी सन्मानित करून सरपंच केलं आणि आए आईन आई तर आहेच म्हणजे माझं सर्वसाईच आहे परंतु गावानेसुद्धा समाजाने सुद्धा मला इतकं सपोर्ट केला की आपण एक ना करलेलं अस्तित्व असं आपल्याला समाजाने त्या काळी म्हणवलं होतं जसं सावित्रीबाई फुलेंचं होतं की जाताना येताना शेण मारायचे तसं आपलं आयुष्य होतं की एक ना करलेली वस्तू म्हणून आपल्याकडं बघायचे तर या वस्तूमध्ये बघताना की तो मागचा भूतकाळ आठवून मी जे आणि समाजाची खूप ऋणी आहे की समाजाने मला या अडीच वर्षामध्ये असं भरभरून प्रेम दिलं आणि त्याच्या पाठीमागे मी पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण जिल्हाभर फिरले तिथेही मला असंच प्रेम मिळालं परंतु मला असं वाटत नव्हतं की राजकारणात मध्ये मला इतकं म्हणजे छान असं मार्गदर्शन समाजाचं म्हणजे समाजाचं आणि घरातल्यांचं मिळेल आणि आपण इतकी छान प्रकारे असे बघता बघता कामं तडीच नेऊ कारण सर्व म्हणायचे राजकारण असं एक क्षेत्र आहे की तिथं कुणी तग धरू शकत नाही आणि तिथं कुणी टिकव धरू शकत नाही परंतु बंधूंच्या सपोट आईच्या मार्गदर्शन आशीर्वादामुळं मी जे काम ऍचीव करून दाखवलं आणि याच स्त्रिया मी बंधूंना देते धन्यवाद त्या काळाच असुटुंब होत मोठं कुटुंब असल्यामुळे सगळी जबाबदारी त्यांच्यावर होती आमचे भाव मोठे बंधू होते ना ते त्यांच्यावर आणि यांच्यावर होत घराची जबाबदारी यांच्यावर त्यांनी त्यांनी त्यांची जबाबदारी उत्तम पार पाडली कधी कोणाशी हे केला नाही सगळ्याला सांभाळून घेतलं आम्ही लहानच होतो पण सांभाळून घेतलं आम्हाला सगळ्याला त्यामुळं ते आत्तापर्यंत प्रेम तसंच राहिलं हे बस इथे असं आहे ते नवी झालेल्या आहेत मला वाटतं नवी झाली ना त्यांचे नवी शिक्षण झालेले पण जरी शिक्षण नवी झालं पण तिने स्वतःबद्दल हे नाही केलं की बा आपण शिकलेले मग यांच्याबद्दल कसं वागावं कसं नाही असं नाही आता नवीन मुलाचं कसं आहे शिक्षण झालं थोडं मग त्यांना थोडा गर्व तयार होतो का बा आपण मग वेगळं कसं करायचं काय पण त्यांनी सगळ्या सांभाळून घेतलं आम्हाला आम्ही लहान होतो सगळे तुम्ही सगळ्यात लहान होते समजा आमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही पहिलेला होतो आम्ही पहिले सांगा आता पहिली ते पंधरावी पर्यंत म्हणजे अठरा ते बावीस वर्षापर्यंत तुमचं सांभाळ केला ना हा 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 सभा लागायचो त्यांना नंतर नाही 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 राग नाही नाही अजून नाही आतापर्यंत नाही म्हणून तर म्हणलं मला आतापर्यंत रागवले नाही ते आणि भाऊ होते ते तसेच होते ते कधी पण ब्र शब्द हो बोलले नाही कधीच नाही आताच्या पिढीमध्ये नाही नाही आता नाही शक्य काय आता आता कोण शक्यच नाही ना ते पहिलं वेगळं होतं जुने संस्काराचे माणसं होते ते वेगळे होते आता नाही ते आता सर नाही होणार कोणला आता थोडं आरे बोललं तर कार्य लगेच सुरू होतं तिथं काय झालं मा आहे असं 对。